श्रीपती भूपती गजपती हा आमचा राजा. श्रीपती भूपती हा आमचा राजा, जाणता राजा. श्रीमंत योगी, श्रीमंत योगी शिवराजा, श्रीमंत योगी.
स्वराज्याची मशाल जिच्या मनामध्ये पेटली ती होती राजमाता जिजाऊ. आणि या राजमाता जिजाऊचं शिक्षण हे अद्वितीय होतं. हिच्या तालमीमध्ये तयार झालेली माणसंसुद्धा अद्वितीय होती. त्याच्यामध्ये महत्त्वपूर्ण एक व्यक्तिमत्व म्हटलं तर हंबीरराव मोहित्यांचं, ज्यांनी स्वतःच्या जावयाची बाजू न घेता कर्तव्यनिष्ठ अशा संभाजीराजांची बाजू घेतली. हंबीररावांना पाठवलं होतं संभाजीराजांना कैद करायला, मात्र त्यांनी उलट संभाजीराजांचा पक्ष घेतला आणि आपल्या जावयालाच कैद केलं. असे होते हे त्यांच्या तालमीमध्ये तयार झालेली स्वराज्याची निष्ठावंत सेनापती, ज्यांच्या मनामध्ये नातेसंबंध हे बाजूला आणि बाकीच्या गोष्टी बाजूला, स्वराज्य हे प्रथम होतं. त्यामध्ये होते तानाजी मालुसरे, शेलार मामा, असे असंख्य मावळे जे होते जिजाऊंच्या विचारांच्या प्रेरणेनं प्रेरित झालेले, स्वराज्यासाठी आत्मबलिदान करणारे आणि ज्यांनी स्वराज्यासाठी प्राणाहुती दिली. आणि त्यापैकीच आजच्या ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी आणखी एक व्यक्तिमत्व आपल्यासमोर आणत आहे, ते म्हणजे महाराणी येसूबाई. कोण होत्या ह्या महाराणी येसूबाई? शिवरायांचा छावा म्हणजे छत्रपती संभाजीराजे यांच्या कर्तव्यदक्ष पत्नी महाराणी येसूबाई भोसले यांचा जन्म कोकणातील दाभोळमध्ये झाला. या धाडसी कर्तृत्ववान होत्या. सोळाशे पंच्याहत्तरमध्ये त्यांचा जन्म झालेला होता. पिराजीराव शिर्के हे त्यांचे वडील होते, तर छत्रपती संभाजी महाराज हे त्यांचे पती आणि थोरले शाहू महाराज म्हणजे ज्यांनी सातारला गादी निर्माण केली ते छत्रपती शाहू हे यांचे पुत्र होते. त्यांचे वडील पिराजीराव शिर्के हे मराठा साम्राज्यामध्ये एक मुख्य मराठा सैनिक होते, जे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या सेवेत नेहमीच एकनिष्ठ राहिले. येसुबाईंचं माहेर तसं शृंगारपूर आणि त्यांना माहेरी राजाऊ या नावानं हाक मारलं जायचं. शिवाजीराजांच्या ज्येष्ठ सुनबाई त्यांच्यासारख्याच कर्तव्यदक्ष आणि अतिशय हुशार आणि चतुर असणाऱ्या ह्या, ज्यांची शिकवण, ज्यांची तालीम घडली होती ती म्हणजे राजमाता जिजाऊंच्या विचारांनी प्रेरणित झालेल्या अशा होत्या हे येसुबाई. शिवाजी महाराजांनी जेव्हा प्रचितगड घेण्याचा प्रयत्न केला तर पिराजीराव शिर्क्यांनी त्यांना मदत केली आणि म्हणूनच या तहानुसार शिवाजी महाराजांनी आपल्या मुलाचं म्हणजे संभाजीराजांचं लग्न पिराजीरावांच्या कन्येशी करून दिलं.
आणि त्याच होत्या ह्या येसुबाई. येसुबाईंना दोन मुलं, एक भवानीबाई आणि दुसरे शाहू महाराज. कर्तव्यनिष्ठ आणि धाडसी असणारे येसुबाई जेव्हा छत्रपती संभाजी महाराज मोगलांच्या तावडीत सापडले, आता स्वराज्याचं रक्षण करणार कोण? ह्याच्यासाठी कोणतरी स्वराज्य रक्षक हवा होता. संभाजीचा मुलगा शाहू ह्याचं तर वय अगदी लहान होतं आणि त्याला गादीवर बसवणं हे सगळ्यांना गृहीत होतं. परंतु वयानं लहान असणारा हा मुलगा गादीवर बसवून स्वराज्याचं रक्षण होणार तरी कसं, हा एक प्रश्न येसुबाईंच्या मनामध्ये सतत घोळत होता. त्यांनी यावेळेला स्वहित बाजूला ठेवलं आणि कर्तव्यनिष्ठा दाखवली आणि म्हणूनच त्यांनी आपला दीर जो आपल्या मुलासारखा होता त्याला गादीवर बसवलं. ते होते छत्रपती संभाजी राजाराम महाराज. संभाजीराजांचे आपल्या बंधूवरही तितकेच प्रेम होते. मात्र अष्टप्रधान मंडळ आणि सोयराबाईच्या कारस्थानामुळं काही काळ त्यांना कैदेमध्ये ठेवावं लागलं होतं. तरीही कैदेमध्ये असताना देखील येसुबाई आणि राजारामांची संपूर्ण जबाबदारी अगदी काळजीपूर्वक संभाजी महाराजांनी घेतलेली होती आणि त्यामुळं त्यांच्यानंतर येसुबाईंचाही राजारामांच्यावर तितकाच जीव होता आणि म्हणूनच त्यांनी स्वराज्याची धुरा राजारामांच्याकडे सोपवली. चारी बाजूने मोगलांचे हल्ले होत होते. यावेळेला छत्रपती संभाजी मोगलांच्या कैदेत होते. त्यांच्या सोडण्याच्या आशा ह्या खूप कमी होत्या आणि इकडं तर रायगडाला देखील मोगलांनी वेढा घातलेला होता. आता रायगडवरून सुटण्यासाठी महाराज महाराणी येसुबाईंनी एक युक्ती लढवली. त्यांनी अधिपती म्हणजेच राजाराम महाराजांनी त्यांच्या परिवाराला जिंजी येथे जाण्यास सांगितलं, कारण कर्नाटकातील असणारा हा एक अभेद्य किल्ला जो सहजासहजी जिंकून घेणं कुणालाही शक्य नव्हता आणि म्हणूनच कर्नाटकात जाण्यासाठी राजाराम महाराजांना त्यांनी रायगड सोडण्यास भाग पाडलं. स्वतः सात वर्षाच्या आपल्या मुलाबरोबर त्यांनी रायगड लढवण्याचं ठरवलं आणि ते लढत लढतच ते रायगडासह मोगलांच्या तावडीत सापडले. तोपर्यंत संभाजी महाराजांच्यावर अनेक अत्याचार झाले. स्वराज्यावर हल्ले तर होतच होते. शत्रू स्वराज्य उद्ध्वस्त करायला निघाले होते. चारी बाजूंनी स्वराज्यावर संकट ओढवलं होतं. या संकटावर मात करणं इतकं सोपं नव्हतं. तरीही महाराणी येसुबाईंनी अगदी खंबीरपणे या लढाईचा सामना केला. जवळपास आठ महिने जुल्फिकार खानाशी लढा दिल्यानंतर शेवटी त्यांना शरणागती पत्करावी लागली आणि रायगड जुल्फिकार खानाच्या ताब्यामध्ये गेला. जुल्फिकार खानानं रायगड जिंकल्यानंतर येसुबाई आणि शाहूंना कैद केलं आणि याच कैदीची वेळ ठरली ती म्हणजे तब्बल एकोणतीस वर्ष. एकोणतीस वर्ष या येसुबाईंनी मोगलांच्या छावणीमध्ये राहून वनवास पत्करला. सोपी नव्हती ही गोष्ट. शत्रूंच्या छावणीमध्ये राहणं आणि शत्रूंकडून कैदेमध्ये राहणं. पण इकडे एक गोष्ट घडली भलतीच. औरंगजेब आणि औरंगजेबाची मुली यांनी येसुबाईंना कधीही परकेपणाची जाणीव करू दिली नाही. शाहू महाराजांचं लग्नसुद्धा औरंगजेबानं लावून दिलेलं होतं. म्हणजे औरंगजेबाच्या वागण्यामधला हा फरक हा बऱ्याच कागदपत्रांमधून आपल्याला बघायला मिळतो. शाहू महाराजांना राजा बनवून गुजरात आणि खानदेशचा प्रदेश चालवायला दिला होता असंही म्हणलं जातं. तसेच महाराणी येसुबाईंना सुद्धा त्यानं सन्मानानं वागवलेलं होतं आणि औरंगजेबाच्या मृत्यूनंतर या दोघांना दिल्लीलाही पाठवण्यात आलेलं होतं. औरंगजेबाचं हे मळ मन वळवण्याचा प्रयत्न केला ते त्याच्या मुलींनी. झेबुन्निसा आणि झैतुन्निसा ह्या त्याच्या दोन मुली, ज्या येसुबाईंच्या बरोबर या छावणीत असायच्या. शाहूंना सुद्धा औरंगजेबाकडून परत कुठल्याही प्रकारचा त्रास झाला नाही. त्यांना सर्व सोयी सुविधा या छावणीमध्ये दिल्या गेल्या. पण एकोणतीस वर्षाचा वनवास मात्र येसुबाईंच्या वाट्याला आला. शाहू राहिले ते केवळ सतरा वर्ष मोगल कैदेमध्ये आणि सतरा वर्षानंतर औरंगजेबाच्या मृत्यूनंतर त्याच्या मुलानं शाहूंना सोडून दिलं. मात्र येसुबाई मात्र अजून कैदेतच होत्या. शाहूंचा पहिला पेशवा बाळाजी पेशवा यानं महाराणी येसुबाईंची सुटका केली. तब्बल तीस वर्षानंतर महाराणी येसुबाई या आपल्या हक्काच्या स्वराज्यात आल्या. सुटकेनंतरचा काळ महाराणी येसुबाईंनी अतिशय आनंदात घालवला. तीस वर्ष त्यांनी मोगलांच्या कैदेत राहून स्वराज्याबद्दल एक निष्ठा दाखवली. त्यांचं स्वराज्यावर प्रेम आहे हेही त्यांनी दाखवलं. स्वतःच्या सर्व सुखांचा त्याग करून त्यांनी स्वराज्याला आपले संपूर्ण आयुष्य अर्पण केलं. स्वराज्यात परत येऊपर्यंत त्यांचं वय झालेलं होतं आणि लहानपणापासूनच संघर्षमय राहिलेलं त्यांचं आयुष्य स्वराज्यात मात्र काही काळच टिकलं. इसवी सन सतराशे तीसमध्ये महाराणी येसुबाईंचं निधन झालं. शाहू महाराजांनी महाराणी येसुबाई यांच्यावर विधी करून माहुली येथं कृष्णा नदीच्या काठी त्यांची समाधी बांधली. अतिशय धाडसी असं असणारे कर्तृत्ववान व्यक्तिमत्व म्हणून येसुबाईंच्याकडे पाहिलं जातं, जे जिजाऊंच्या देखरेखीखाली घडलं गेलं. धन्य त्या जिजाऊ ज्यांनी स्वराज्याचं स्वप्न पाहिलं आणि धन्य ती ती माणसं ज्यांनी त्यांच्या विचारांचा आधार घेऊन त्यांच्या विचारांच्यावर चालून स्वतःचं आयुष्य स्वराज्यासाठी अर्पण केलं. अशा या असंख्य लोकांना कोटी कोटी प्रणाम आणि येसुबाईंच्या कार्याला मानाचा मुजरा. व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून अशी इतिहासातली वेगवेगळी पानं आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा माझा हा छोटासा प्रयत्न नक्की सफल होईल. धन्यवाद.